नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी Matichya chuli या मालिकेच्या 27 एप्रिलच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता जानकी आणि ऋषिकेश सौमित्र यांच्यामध्ये ऐश्वर्या गैरसमज निर्माण करत असते. त्यामुळे आता ऋषिकेश सौमित्राची कॉलर पकडतो आणि नानांच्या प्रॉपर्टीसाठी तू हे सगळं केलं, नानांना किडनॅप केलं असं मात्र आता तो त्याला जाब विचारतो. तेव्हा मात्र सौमित्र म्हणतो, मी असं काही केलेलं नाही, उलट मला जानकी वहिनीबद्दलच तुला काहीतरी सत्य सांगायचं आहे. आणि ते सांगताना मात्र ऋषिकेशचा अजूनच राग अनावर होतो की ऋषिकेश मात्र आता सौमित्रवर हात उचलणार. इतक्यात मात्र जानकी तिथे थांबा असं म्हणते आणि आता तिने मात्र ऐश्वर्याचा गेटअप केलेला असतो आणि त्यानंतर मात्र ती सांगू लागते की माझ्याकडे मोठा पुरावा आहे, ही रेकॉर्डिंग ऐका. आणि आता ऐश्वर्या विरुद्ध मोठा पुरावा भेटलेला असतो आणि खरा बॉस कोण आहे हे मात्र आता तिघांच्याही लक्षात आलेलं असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.